City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
फुल ॲक्शन मध्ये पोलीस प्रशासन. आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान दिवस असून सावनेर तहसीलच्या वार्ड नंबर पंधरा पहिले पार मतदान केंद्र पालिया शाळाजवळ भाजप आणि काँग्रेस पक्षाचे आपसी झडप झाली असल्यास लगेचच पोलीस प्रशासन यांनी दोन्ही पक्षावर नियंत्रण करून सर्वांना शांततापूर्ण मतदान करण्याची अपील केली. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे, सावनेर.